आई, ये बरं, इंजेक्शन घेऊन घे आणि आराम कर आज, काम नको करू, ये पटकन. बोल रे.
सलाईन लावा लागते माझ्या भावाले, चलतं काय?
येतो घरी, शंभर रुपये लागते ना, पैसे देत ना तुम्ही.
ठीक आहे ना.
ठीक आहे, येतो पाच मिनटात. मुठ्ठी पण पक्की नसच तुम्ही दिसून राहिली, तुझी दिसून नाही राहिली. वर घे, वर नाही, अजून पक्क कर.
गाठ आली ना त्याच्या हाताले, बरोबर लावत जा ना.
हो काय? मागच्या वेळेस फुकट लावली होती सलाईन, तेव्हा नाही आली गाठ. आता पैसे दिले म्हणून गाठ आली काय हं?
दवाखान्यात चालला का तू?
हा.
माझा नंबर लावून देजो बरं.
बरं, लावून देईन ना. बारा एक वाजता चालला आहे तो डॉक्टर आल्यावर.
ठीक आहे.
हा, फोन करतो तुला.
अरे विशाल, जरासं डॉक्टरले बिल कमी करायला लावतोय.
काका, आता कसं आहे, मी बोलू नाही शकत त्याच्यात, तरी मी डॉक्टरले म्हणतो की माझ्या शेजारी आहे म्हणून काहीतरी करा. तुम्ही या दवाखान्यात.
बरं बरं, पाहिजो पण.